नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज्यभर प्रवेशोत्सव साजरा करून प्रत्येक शाळेत नवागतांचं स्वागत केलं जातं. पण राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळापैकी धनगरवाडा येथील जिल्हा परिषद शाळेत मात्र परिस्थिती उलटी घडली. येथील ग्रामस्थांनी गावात जाण्यासाठी रस्ता नसल्यानं शाळेला पहिल्याच दिवशी कुलूप लावून प्रशासनाच्या अनास्थेचा निषेध केला आहे. राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळापैकी धनगरवाडा हा दुर्गम आणि डोंगराळ भागात वसलाय. या ठिकाणी नागरिकांना पायाभूत सुविधा मिळत नाहीत. धनगरवाड्यावर जाण्यासाठी चांगला रस्ता उपलब्ध नसल्यानं अनेक अडचणी निर्माण झाल्यात. विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करताना दररोज चिखल, दगडधोंडे भागातून चालावं लागतं. याबाबत अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही काहीच कार्यवाही झाली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे रस्ता झाला नाही तर शाळा सुरू होणार नाही असा ठाम पवित्रा त्यांनी घेतलाय. मात्र या घटनेबाबत शिक्षण विभागानं कोणतंही गांभीर्यानं घेतलं नाही. त्यामुळे प्रशासनाचं दुर्लक्ष आणि समन्वयाचा अभाव दिसून येतो. शासनानं वाडी तिथं शाळा उपक्रम सुरू करून आदिवासी वाड्यांमधील मुलांपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मात्र धनगरवाडा येथे या उपक्रमाची अंमलबजावणी फक्त कागदोपत्री झाल्याचं स्पष्ट होतं.